चला आज बनवायचं आहे मस्त इन्स्टंट गुलाबजामून. आणि त्याच्यासाठी बघा मी गिट्सचं पॅकेट आणलेलं आहे दोनशे ग्रॅमचं आणि आपल्याला गुलाबजामुन बनवायचे आहे. सुरुवातीला आपल्याला पाक तयार करायचा आहे साखरेचा. एक वाटी सहाशे ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि सव्वा वाटी मी पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आता विलायची घेतलेली आहे, छोटी हिरवी विलायची, आणि ती आपल्याला टाकायची आहे त्याच्यामध्ये. छान उकळी येऊ द्यायची आता. आता एका ताटामध्ये आपल्याला गुलाबजामुनचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पण मी थोडीशी विलायची पावडर टाकलेली आहे. दूध घेतलेले अर्धी वाटी आणि थोडं थोडं टाकून आपल्याला मस्त मऊसूत मळून घ्यायचे आहे. आता कढई ठेवलेली गॅसवर आणि तूप टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये. आपण तेलात पण तळू शकतो. आणि कमी गॅसवर आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे मस्त आणि पटकन तयार होतात गुलाबजामुन. फक्त आपल्याला साखरेच्या पाकामध्ये ते थोड्या वेळ तीन चार तास भिजत ठेवायचे. असे तर पटकन तयार होतात. तयार करून तळून आता छान मस्त मीडियम साईजचे गोळे तयार करून घ्यायचे गुलाबजामुनचे. आता बघा सगळे गुलाबजामुन आपले तयार झालेले आणि इकडे गॅसवर पण आपण तूप टाकलेले ते पण गरम झालेले. कमी गॅस ठेवायचे आणि त्याच्यावर तळायचे आपल्याला.
मस्त कलर आलेला आहे बघा गुलाबजामुनला, छान तळून घ्यायची. आणि काढून घ्यायचे आता आणि पाकात टाकायचे बघा. आणि बघा आपलं मस्त असं चांदीचा वर्क लावलेला आहे मी, खूप छान दिसत आहे बघा गुलाबजामुन. खाण्यासाठी तयार झालेले आपले इन्स्टंट गुलाबजामुन. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.